नमस्कार मंडळी, ओट्स म्हटलं की आपण काय करतो, आपल्याला मसाला ओट्स खायचे असतील तर दुकानात जातो आणि मसाला ओट्सची पुडी घेऊन येतो. तर त्यापेक्षा आपले घरी साधे ओट्स बान आणून जर तुम्ही मसाला ओट्स तयार केले तर ते अगदी चविष्ट पण लागतात, हेल्दीसुद्धा असतात. कारण ओट्स पचायला जड असतात आणि तुम्ही जे मार्केटमधून आणता ओट्स, मसाला ओट्स, त्याच्यामध्ये इनबिल्ट शुगर असते, त्याच्यामध्ये त्याचा काय खाऊन उपयोग पण नाही. त्यापेक्षा आपले साधे प्लेन ओट्स मिळतात ते आणा आणि मस्त असे मसाला ओट्स तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. इथं दोघांसाठी ओट्स बनवलेत, त्यामुळे मी इथं थोडंसं तेल घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरची टाकलेली आहे, ती व्यवस्थित भाजून घ्यायची. आता याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण वजन कमी करण्याच्या भरपूर अशा शॉर्ट रेसिपीज आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या खूप अशा शॉर्ट रेसिपीज आपण ज्या आहेत रेसिपीज वेट लॉसच्या त्या शेअर केलेल्या आहेत, तर नक्की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथं मी अर्ध टोमॅटो आणि शिमला मिरचीसुद्धा टाकली आहे, तीसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता हे भाजण्यासाठी आपण इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित भाजलं जातं, म्हणजे जे कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची आहे व्यवस्थित प्रत्येक गोष्ट भाजली की त्या गोष्टीला चव लागते, त्यामुळे भाजायचं काम तेवढं व्यवस्थित करायचं आहे. आता मसाल्यांनी कधीही कोणत्याच मसाल्याने वजन वाढत नाही, त्यामुळे इथं मी आपला जो पी ह्याचा मॅगीचा मसाला आहे तो इथं मी वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता, पण मॅगीचा मसाला टाकल्यावर ओट्सला छान चव लागते. मसाला ओट्स खाण्यापेक्षा हे ओट्स तुम्ही नक्की ट्राय करा, साधे ओट्स आणून. आणि आपण ठेवू पण शकतो घरामध्ये, त्याचे भरपूर वेगवेगळ्या रेसिपीज मी बनवलेल्या आहेत, तुम्ही चेक करा. आता इथं आम्ही दोघं होतो, त्यामुळे दोघांसाठी मी दोन अर्धा अर्धा वाटीच्या मापाने इथं ओट्स घेतलेले आहेत, ते सुद्धा त्याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. ओट्स शिजायला वेळ घेत नाहीत, एक पाच ते सात मिनटामध्ये तयार होतात. त्यामुळं तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करा, तुम्ही कुठून कुठून ही रेसिपी बघताय हे नक्की सांगा. चॅनलवर आपल्या सगळे रेसिपीज बघतात, सगळं करतात, पण हे करत नाहीत, कमेंट करत नाही. मला पण नाही कळणार की तुम्ही नक्की कुठून बघताय, तर नक्की कमेंट करा तुम्ही कुठून बघताय, महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरात बाहेरून सातारा, कोल्हापूर, पुणे, जिथून जिथून बघताय तिथून तुम्ही कमेंट करा. याच्यामध्ये थोडासा गरम मसालासुद्धा मी टाकलेला आहे. ज्यांना तिखट आवडत नाही त्यांनी मिरची स्किप केली तरी चालेल, फक्त मसाल्यामध्ये पण करू शकता. लहान मुलांनासुद्धा चालतो ओट्स, पचायला थोडासा जड असतो त्यामुळे थोडंसं देऊ शकता तुम्ही, असं काही नाही. तर बघू शकता पाच मिनिटामध्ये आपले छान असे ओट्स तयार झालेले आहेत. थोडंसं असं पातळसर, म्हणजे उपीट जसं पातळ छान लागतं तसं हे थोडंसं असं ओलसर छान लागतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि thank you, bye bye.